बुलढाण्यातील नेते आणि माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी दोन दिवसांपूर्वी मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाला तर मी तुमचा खून करेल अशी धमकी दिली होती. Buldhana जिल्ह्यातील डोणगाव पोलिसांनी या पत्राची दखल घेत स्वतः फिर्यादी होत सुबोध सावजी यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. निवडणूक आयोगानं जर ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला तर मी त्यांचा खून करेल अशी धमकी माजी महसूल राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी दिली होती. सावजी हे नुसती धमकी देऊन थांबले नाही तर त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांना धमकीचं पत्र पाठवलं होतं. या पत्रामुळे पोलीस प्रशासन यंत्रणेला जाग आली आहे. सुबोध सावजी यांच्यावर शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सुबोध सावजी यांच्यावर डोणगाव येथील पोलीस ठाण्यात कलम पाचशे सहा अन्वये अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. यावर सुबोध सावजी यांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊया.
पोलच्या माध्यमातून अभ्यास केला तर आमच्या निदर्शनास असं आलं की maharashtra राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी अडोतीस ते चाळीस जागा महाविकास आघाडीकडे येतात, म्हणजे अडोतीस ते चाळीस सांसद हे महाविकास आघाडीचे निवडून येतात आणि राहिलेले अपक्ष आणि युतीचे निवडून येतात. परंतु सर्वदूर लोकांच्या मध्ये मनामध्ये व माझ्या मनामध्ये एक भीती आहे की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निवडून येणाऱ्याला पाडलं जाईल आणि पाडणाऱ्याला निवडून आणलं जाईल अशी चर्चा आहे. आणि काही अंशी हे सत्य आहे, कारण जो प्रकार पंजाबमध्ये झाला होता, जो प्रकार बीडमध्ये बूथ कॅप्चरिंगमध्ये झाला, जो प्रकार मुंबईला ईव्हीएम मशीन बंद करण्यात आल्या, काही ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये लोक आतमध्ये जाऊन छेडखानी करून राहिले. आणि जर असं होऊ देऊ नये आणि असं जर झालं तर याचा अर्थ आहे ईव्हीएमच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं मतदान झालं.
काल तेवीस तारखेला संध्याकाळी सोळाशेच्या दरम्यान, म्हणजे संध्याकाळी चारच्या दरम्यान त्यांनी एक अ, मुलाखत दिलेली. ती मुलाखत अ, संपूर्ण न्यूजमध्ये प्रकाशित झाली. त्यानंतर आमचे वरिष्ठांकडून अ, संबंधित बाबीमध्ये आम्हाला दखल घेण्यासाठी एक अ, माहिती आली. माहिती आल्यानंतर आम्ही त्यामध्ये माननीय सुबोधभाऊ सावजी, जे माजी मंत्री, त्यांच्या विरोधामध्ये एक अ, पोलीस स्टेशन येथे पाचशे सहा भादवीप्रमाणे एक एन सी दाखल केलेली आहे, की ज्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ई व्ही एमचं ई व्ही एममध्ये काही घोटाळा झाल्यास आम्ही मर्डर करू किंवा अशी अशी प्रकारची ती धमकी दिली. त्यामध्ये आपण एक एन सी दाखल केलेली आहे.